Adhira activity मला सगळ्यांचे सांगत आहे. मी आले गावाला.
गावाला आली आणि काय काय तोडायचे?
हा.
काकडी, टोमॅटो.
हा. हा.
अधिरा गावी आली. इकडे बघ फुलं आहेत.
इथं फुलं आहे.
आजी फुलं आहेत ते इथे आहेत बघ.
बेटा तरी
पाय कसं
हे बघ, जास्वंदीची फुलं आहेत बघ.
दालमालांचं फुलं फुलं उघडं आहे.
हम्म. हे घे.
दे.
अजून इकडे आहे बघ, पिंक कलरचं आहे बघ.
झालं म्हणजे मग बरेच दिसत.
हे बघ,
तुटला.
हे बघ खाली पडलं. हे घे. हम्म. हे पकड.
तर इथं आत एक काकडी येते.
वाय काय
अस्मिता, आत एक काकडी आली.
हम्म. इकडे आतमध्ये काकडी आहे.
आली आपण
आवडी ते कोंबडी आहे बघ.
काय शोधते अधिरा आता तू? काय शोधणार आहे?
भोपळा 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 आहे, खायला नाही तिथं होता नाही.
हं? भोपळा कुठे आहे भोपळा?
इथं होता
काकडी कुठे आहे? काकडी
काकडी नाही.
एक भोपळा इथं,
अ?
इकडं एक भोपळा इथं
एक भोपळा इथं.
कुठे आहे भोपळा आहे?
इथं बघ. इथं काढ तर.
हा, केवढा मोठा आहे.
हा
काकडी
काकडी काकडी कुठे? तिथं एक भोपळा आहे.
कुठे
तिथं बांधला आहे.
बांधलाय?
हा तो बांधला आहे ना.
हा,
एक काकडी.
काकडी आहे का आजी?
हो, तिथं काकडी काकडी हे ठीक आहे.
हा काकडी भेटली.
भेटली. काढा अधिरा,
काढा.
काढू.
काढायची, काढा.
हा काढा. एक काकडी काढली. हा काढली एक मोठी काकडी.
हम्म.
ह्याला काय आहे?
आ?
काय आहे?
काटायची द्यायला काटायची
काय नाही, ते काटे असतात बाबू. अ?
असं काढायचं.
किती काढली काकडी.
अधिराला काय भेटलं? हे.
अशी अशी करत.
हम्म, काय नाही होत. हे घे.
इथं अजून
हम्म, हातात पकड.
अजून नाही दिसत कुठं.
अजून काय आहे? एवढीच आहे, एकच आहे.
हम्म, एकच आहे.
भोपळा कुठे बांधलाय?
भोपळा
ते तिकडं तिकडं बांध.
हे बघू बांधलाय कुठे.
तिथं तरी बांधला आहे.
हम्म.
हे बघ इकडं बघ.
हा बघ तिकडे बांधलाय.
तो तो
हे बघ इकडे एक भोपळा बांधलाय.
या बाई इकडे अधिरा भोपळा.
हा तो भोपळा आहे.
भोपळा आहे.
बांधलेला आहे.
अजून काय काय बघ तिथे छोटे छोटे टोमॅटो पण आहेत.
टोमॅटो
बघ बघ, उतरा तिला आजी तिथे.
वा तिथं थोडी थोडी टोमॅटो.
अ, पिकलाय ना?
हा पिकला आहे, घ्यायचं तो.
अ, बघ छोटा आहे.
बटाटू बघ आलाय केवढा बटाटू.
उतरा अधिरा आजी तिला खाली. हं?
छोटा आहे बघ टोमॅटो. काय भेट काय काय भेटते गावाला आल्यावरती? हम्म? हे बघ अजून एक आहे.
अरे
टमाटो खायचं मोठं व्हायचं.
आणि बटाटा कुठे?
ठीक आहे बटाटा. हे बघ.
कुठे? हं? ते बटाटेच आहे काय?
हो, ही एक, ही एक, ही एक.
होय. हा. काय काय भेटलं अधिराला?
मला मला हे भेटलं, हे भेटलं, टोमॅटो, काकडी.
दाखव. का- टोमॅटो आणि काकडी. तू गावी आली ना अधिरा? गावी आली ना तू?
त्याला खाली बटाटा लागते आणि मग त्याला उकरायचं.
हम्म. होय.
अजून काही?
अजून काय आहे अधिरा?
उंदराने खाल्ला होता बटाटो, मग मी कापला आणि पुरला यात.
अधिराच्या काढती टोमॅटो. टोमॅटो काढती का? हं, टोमॅटो छोटा.
अजून अजून टोमॅटो,
हम्म.
काय लागलेलंच नाही.
टोमॅटो, टोमॅटो
काय काय भेटलं अधिरा तुला? ग्रेप्स नाही, काकडी आणि टोमॅटो.
आणि दे.
ग्रेप्स कुठे आहे? ते टोमॅटो आहे, ग्रेप्स नाही, तो टोमॅटोच आहे, पिकलेला नाही. इकडे पण आहे बघ, आजी शोधतीये बघ तिकडे टोमॅटो छोटे छोटे.
नाही आलं बारीक बारीक.
हे बघ इथे भेंडीच आहे बघ, इथे भेंडी येते या
ह्याला
मी बी
झाडाला.
पावट्या शेंगा येतील आता.
होतोय, मी बी होतो आता, मी बी होतो आता.
इथं पावट्याच्या शेंगा. तू कुठे शोधती?
बस बाई इकडे मी जास्त
अरे तेच होत.
पडशील पडशील. अगं इकडे अबे इथं भेंडी येते बघ, छोटी छोटी आली बघ.
त्याला.
बघ
इथे एक भोपळा येतील बघ, हे बघ. हे एक आहे, हे एक आहे.
बघ इथे एक छोटा भोपळा आहे.
छोटा भोपळा.
हम्म
भोपळा आहे काय? हा, तोडायचं नाही, मोठा होईल.
हम्म. चल आता ये इकडे ये.
आता चला.
छोटी काकडी आहे बाबू.
मोठी झाल्यावर काढू.
हम्म.
बघू मला घुसल नाही तर घुसल नाही, भीती नाही वाटत.
हम्म? भीती नाही वाटत?
नाही
छोटी आहे, आतमध्ये आहे तिकडे, आतमध्ये आहे काकडी,
जा माया.
म्हणजे कुठे
आतमध्ये आहे.
आत नाही.
कुठे
हे भोपळ्याचा वेल आहे.
त्याचा
ती तोडत का भोपळा?
आणि हा काकडीचा कोणता आजी?
एवढा भोपळा तोडत
दोडकाच दोडक्याचच नाही.
हे भोपळ्याचा आहे ना?
का एवढा?
ही भोपळ्याच, ही बी भोपळ्याच आहे.
आणि काकडीचा
काकडीचं कुठे गेलं, बायका सारख्या धडपडते ते.
काकडी तर पाणी.
आतमध्ये काय?
काय रे बा?
कोंबडी. हे अधिराच्या फर्स्ट बर्थडेला लावलेलं लिंबूचं झाड. कशाचं झाड आहे अधिरा?
लिंबूच.
अजून त्याला लिंबू नाही येत ना?
नाही नाही लिंबू.
नाही आलेले लिंबू. छोटा आहे ना आधी. काय काय भेटलं अधिरा तुला?
काकडी, फुलं, फुल, टोमॅटो, टोमॅटो, अजून काकडी, अजून
आणि काकडी, फुले भेटली जास्वंदीची.
हा.
हम्म.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.
<laughs>